हा मी एक किलो रवा घेतलाय, रव्याच्या पापड पापड्या करून दाखवणार आहे, पळी पापड्या. तर हा इथे मी एक किलो नीट करून रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आणि तो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा, स्वच्छ. थोडंसं निवळून द्यायचं आणि वरचं वरचं थोडंसं लालसर पाणी थोडंसं ओतून काढायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं, भिजत घालायचं रात्रभर. आज मी दाखवणार आहे रवा पळी पापडी. तर त्याच्यासाठी साहित्य: एक वाटी तीळ, दोन चमचे मीठ, एक चमचा जिरे. हे चमच्याने घेतलेलं आहे मी. हे पातेलं खाली लागू नये म्हणून मी हे छोट्याशा दोन दोन चमचे तेल टाकून घेतले. जास्त तेल टाकायचं नाही, पातेलं लागू नये म्हणून. नंतर त्याच्यात मी हे जिरे टाकले. मीठ अजून लागेल मला वाटतं. हे हे तीन चमचे मीठ घेतले मी, तीन. आणि थोडंफार चवीप्रमाणे अजून लागलं तुम्हाला जास्त लागत असेल तर टाकू शकता. पदार्थ आपण करून तो वाळला ना तर मग नंतर तो खारट जास्त होण्याची शक्यता असते, म्हणून प्रमाणामध्ये टाकायचं. हा मग ह्याच्यामध्ये तीन तांबे बसतात, म्हणजे हा अर्धा लिटरचा तांबे आहे तर याच्यात दीड लिटर पाणी बसते. एका किलोला दोन म्हणजे तीन लिटर पाणी टाकून घेते. पाणी लवकर पाण्याला लवकर उकळी यावा म्हणून असं झाकण ठेवायचं. हा रात्री आपण जो रवा भिजत घातलेला होता ना त्याच्यावरच हे रात्रभर भिजलेलं हे आंबट पाणी काढून घ्यायचं अलगद, असं जास्त हे नाही करून द्यायचं, असं हे पाणी ओतून द्यायचं. हे असं अशी सळसळ उकळी येऊन द्यायची. एक तांब्या पाणी काढून घ्यायचं. पाणी उकळ्यावरी तीळ टाकून घ्यायचे, तीळ करून घ्यायचे, असं सावकाश टाकून घ्यायचं. सारखं हलवीत राहायचं, त्याच्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. हे असं हलवायचं, हे असं सारखं हलवून घ्यायचं हटून.
या पद्धतीने नक्की करून पहा. मी ज्याप्रमाणे केल्यात ना ज्या पद्धतीने त्या पद्धतीने आदनं मधनं असं हलवत राहायचं, गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. आदनं मधनं सारखं हलायचं, कारण आहे ना पातेलं खाली डागू शकतं. आणि गॅस जास्त फुल ठेवायचा नाही, मंद ठेवायचा. बरोबर एक किलोला ते दोन मग पाणी लागलेलं आहे. मी आहे ना हे, हे पोहे खायचे साडेतीन चमचे टाकलेले आहे, बरोबर साडेतीन चमचे बरोबर होते. अर्धा तास याला चांगलं शिजून द्यायचं मंद आचेवर. ओके, असं हे पहा, असं हे असं असं दिसायला लागलं की हे, हे असं शिजलं म्हणून समजायचं. हाताला असं चिकटलं नाही पाहिजे हाताला. हे असं कागद आथरून घ्यायचा, स्वच्छ धुवून, थंड होऊ नये म्हणून हे छोट्या पातेल्यात काढायचं आणि ह्याच्यावर असं झाकण असंच ठेवायचं, म्हणजे थंड होत नाही. मोठी साईज आवडती त्या साईजने अशा अशा पा पांगून घ्यायच्या अशा. हे पहा, पहा तांदळाच्या पापड्या तोंडात टाकला की पाण्यासारखं पोंगे नसत का बॉबी, बॉबी सारख्याच तोंडात विरघळतात नक्की.
स्टार्ट.
हे आपण तांदळाच्या पापड्या केलेल्या, हे तांदळाच्या पापड्या मी दाखवते तुम्हाला कशा झाल्यात. हे पहा, आणि आज केलेल्या पातळ मस्त झाल्यात छान. एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.